नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, देशातील बाजारात कापसाची आवक हळूहळू वाढत आहे, तर दुसरीकडे आयात सुरू आहे. याचा दबाव बाजारावर आहे. आयात वाढत असतानाही बाजारभाव स्थिर दिसत आहेत. देशातील घटलेले उत्पादन आणि गुणवत्तापूर्ण कापसाची कमी उपलब्धता यामुळे बाजारात भाव स्थिर आहेत. सध्या कापूस बाजारात सरासरी 6800 ते 7200 रुपये दर मिळत आहे. तर CCIची खरेदी हमीभावाने सुरू आहे. परंतु पावसाने गुजरात, महाराष्ट्र आणि तेलंगणात कापसाची गुणवत्ता कमी झाली आहे. सध्या बाजारात येणाऱ्या कापसात गुणवत्तापूर्ण माल कमी असल्याचे व्यापारी सांगत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज कोणत्या महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात कसा मिळतोय कापसाला बाजारभाव, चला तर सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, अमरावतीमध्ये कापसाला कमीत कमी 6500 तर जास्तीत जास्त 7100 रुपये भाव मिळतोय. सावनेरमध्ये कापसाला 6731 रुपये तर जास्तीत जास्त 6800 रुपये भाव मिळतोय. समुद्रपूरमध्ये कापसाला कमीत कमी 6500 रुपये तर जास्तीत जास्त 7100 रुपये भाव मिळतोय. उमरेडमध्ये लोकल कापसाला कमीत कमी 6400 रुपये तर जास्तीत जास्त भाव 6950 रुपये मिळतोय. किल्ले दारुड या ठिकाणी लोकल कापसाला कमीत कमी 7155 रुपये तर जास्तीत जास्त 7256 रुपये भाव मिळतोय. कोपरना येथे लोकल कापसाला कमीत कमी 6200 रुपये तर जास्तीत जास्त 6750 रुपये भाव मिळतोय. पुलगावमध्ये मध्यम स्टॅपल कापसाला कमीत कमी 6400 रुपये तर जास्तीत जास्त 7200 रुपये भाव मिळतोय. अकोल्यामध्ये लोकल कापसाला कमीत कमी 7737 रुपये तर जास्तीत जास्त भाव सुद्धा 7737 रुपये आहे. वणी येथे लोकल कापसाला कमीत कमी भाव 7760 रुपये तर जास्तीत जास्त भाव 7885 रुपये आहे. सिंधी सेलू या ठिकाणी लांब स्टेपल कापसाला कमीत कमी 7100 तर जास्तीत जास्त भाव 7150 रुपये आहे. वर्ध्यामध्ये मध्यम स्टॅपल कापसाला कमीत कमी 7000 तर जास्तीत जास्त भाव 7150 रुपये आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे दररोजचे सोयाबीन कापूस बाजारभावाबद्दल सविस्तर माहिती तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.